खरं तर मराठा आरक्षण लढ्याचा कायदेशीर इतिहास व सद्यस्थिती या विषयावर संवाद साधण्यासाठी आज आपल्यासोबत ज्यांचा या लढ्यामध्ये अग्रगण्य भाग आहे असे विनोद पाटील सर आपल्यासोबत आहेत. इतिहासामध्ये डोकावून पाहिल्याच्या नंतर 1902ला आरक्षणाची जी सुरुवात होती ती छत्रपती शाहू महाराजांनी केली. मराठा समाजही त्या आरक्षणामध्ये सामील करण्यात आला होता. परंतु त्यानंतर सर मराठा आरक्षणाला कुठं ना कुठंतरी डावलण्याचा प्रयत्न झाला. मग अनेक कार्यकारिणी झाल्या, त्यानंतर अनेक अहवाल सादर करण्यात आले आणि त्या अहवालाची प्रक्रिया आतापर्यंत जी चालू आहे, हा जो पूर्ण प्रवास आहे तो प्रवास आज आपण समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. खरं तर जेव्हा विषयाची आम्ही निवड करत होतो आणि विषय निवडल्याच्या नंतर सर सर्वात पहिले जे आमच्या डोळ्यापुढे नाव आलं ते विनोद पाटील सरांचं होतं. कारण जेव्हा जेव्हा आम्ही पाहतो की उच्च न्यायालय असो व सर्वोच्च न्यायालय असो, या ठिकाणी जेव्हा जेव्हा मराठा आरक्षणाच्या विरोधात एखादी याचिका येते त्या याचिकेला सडेतोड उत्तर देण्याचं काम हे विनोद पाटील सर वेळोवेळी करत असतात. खरं तर सर मुलाखतीची सुरुवात करत असताना एक आपण मराठा आरक्षणाची जी सुरुवात होती आपण तिथूनच या चर्चेला सुरुवात करू. जेव्हा शाहू महाराजांनी सामाजिक निकषावर मराठा समाजाला आरक्षण दिलं होतं, आरक्षणाची सवलत दिली होती, त्यानंतर नेमकं असं काय झालं की मराठा समाजाला या सर्व गोष्टीपासून वंचित राहावं लागलं आरक्षणापासून? नेमकं मराठा समाज हा आर्थिकरित्या बळकट झाला का त्यावर काही अन्य कारणं होते याबाबतीत?
ज्यावेळेस आपलं इंडियन कॉन्स्टिट्यूशन लिहिलं गेलं त्या कॉन्स्टिट्यूशनमध्ये दोनच प्रकारचे आरक्षण आहेत, एक SC आणि ST, schedule caste आणि शेड्यूल ट्राईब. ह्या दोन रिझर्वेशनच्या व्यतिरिक्त रिझर्वेशन घटनेमध्ये नाही, प्रिॲम्बलमध्ये नाही, कॉन्स्टिट्यूशनमध्ये नाही. पण ज्यावेळेस राज्याची देशाची परिस्थिती बदलत गेली, वेगवेगळे अभ्यास पुढे आले, त्याच पद्धतीने मग VP सिंगांचं आयोग आलं. VP Singh असताना मंडल कमिशन आलं. मंडल नावाचे खासदार होते आणि त्यांचं आयोग त्या ठिकाणी आलं. त्यानुसार रिझर्वेशन प्रोसेस सुरू झाली. शाहू महाराजांच्या काळामध्ये म्हणजे डेमोक्रेसीच्या पहिले आणि डेमोक्रेसीच्या नंतर, जस डेमोक्रेसी आली, देशाची स्थापना झाली आणि आपण Maharashtra बद्दल आपण जर बोलू तर सुरुवातीला Maharashtra च्या ज्या सीमा होत्या ह्या फार पलीकडं होत्या. म्हणजे इकडं पूर्ण आंध्र प्रदेश, तर त्यावेळेस निजाम राजवट होती, मराठवाडा हा तिकडं होता.
हां, बरोबर
तसंच आपण बघितलं बँगलोरपर्यंत मराठा समाज, मग गोवा असेल, सगळीकडं होतं. आजही आपण आंध्रामध्ये गेलं तर आंध्रामध्ये, तेलंगणामध्ये रिझर्वेशन मराठा समाजाला आहे.
बरोबर
दुसऱ्या राज्यात गेलं तर तिथे वेगळ्या प्रकारचं रिझर्वेशन मराठा समाजाला आहे.
बरोबर.
पण ज्यावेळेस Maharashtra मध्ये ज्या काही शिफारशी स्वीकारण्यात आल्या त्यामध्ये SC STच्या नंतर जे वर्गीकरण झालं, नंतर OBC reservation हे स्वीकारण्यात आलं.
एक थोर नेतृत्व होतं पंजाबराव देशमुख साहेब, त्यांनी आवाहन केलं, विदर्भातल्या लोकांनी त्यांचं ऐकलं, कुणबी नोंदी केलं आणि OBC रिझर्वेशनमध्ये त्या ठिकाणी गेले. उदाहरण द्यायचं ठरलं तर ज्यावेळेस मुंबई हे Maharashtra पासून वेगळं होतं, मुंबईमध्ये देखील त्यांच्या सभागृहामध्ये ठराव झालेला आहे की मराठा समाजाला आरक्षण हे द्यायला पाहिजे. परंतु पुढच्या काळामध्ये मराठा समाजातल्या ज्या लोकांच्या नोंदी झाल्या त्या कुणबीप्रमाणे OBCमध्ये आलेत आणि राहिलेले ते राहिले, ते राहूनच गेले. त्यानंतर अनेक लढाई चालू आहे, रस्त्यावरच्या लढाई चालू आहे, न्यायालयीन लढाई चालू आहे आणि आजची परिस्थिती तुमच्यासमोर आहे.
बरोबर. सर, तुम्ही मंडल आयोगाचा उल्लेख केला. खरं तर आरक्षण प्रश्नावर मैलाचा दगड म्हणून मंडल आयोगाकडे आपण पाहतो आणि या आयोगाला सर 1931ची जी जनगणना होती त्या जनगणनेच्या आधारावर OBC जी मांडणी होती OBCची, तर त्या मांडणीमधून मराठा समाजाला उगाळण्यात आलं होतं.
नाही, मंडळ कमिशनचा ज्यावेळेस अहवाल लोकसभेने स्वीकारला आणि प्रत्येक राज्याने आपापल्या पद्धतीने शिफारसी स्वीकारून कायदा करायचा होता, त्या कायदा करत असताना ज्या जातींचा समावेश झाला त्याच्यावर मराठा समाजाला वगळण्यात आलं, मराठा समाजाला त्यात समावेश करून घेण्यात नाही आलं. नेमकं मंडळ कमिशन लागू झाल्यानंतर काही राज्यांनी ते स्वीकारलं, त्या तिकडच्या ज्या ज्या समूह होता त्या समूहाला त्याच्यामध्ये समाविष्ट केलं, पण नेमकं तुमच्या आणि माझ्या Maharashtra ने त्यावेळेस ते स्वीकारलेलं नाही आणि ते न स्वीकारल्यामुळे आजही मराठा समाज आरक्षणापासून वंचित आहे.
हां सर, 23 मार्च 1994चा जो GR आहे, या GRवर आता खूप चर्चा होती. तर हा GR नेमका काय होता आणि याचे कोणाला फायदे झाले आणि कोणाला नेमका तोटा झाला?
नाही, आता कसं आहे माहिती आहे का की कोणताही GR निघतो तर तो 6 महिन्याच्या आत त्याचं कायद्यात रूपांतर झालं पाहिजे.
मराठा समाजावर याचा कसा परिणाम झाला? बरोबर.
कायदा कसा होतो सर्व विद्यार्थ्यांनी जर लक्षात घेतलं, एक कॅबिनेटने बैठक घ्यायची असते, त्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये एक कायदा तयार होतो. येणाऱ्या 6 महिन्याच्या सभागृहामध्ये, विधानसभेमध्ये, विधान परिषदमध्ये त्याच्यावर मतदान घ्यायला हवं होतं आणि तो कायद्यात रूपांतर होतो. ऑर्डिनन्स निघतं, बैठकीचा ठराव झाला, ऑर्डिनन्स झाला, ऑर्डिनन्स हा 6 महिन्यापर्यंत कायद्यात रूपांतर होतो, परंतु सभागृहामध्ये मतदान झाल्यानंतर तो एक कायदा सगळ्या राज्याला लागू होतो. 1994चे GR किंवा मंडल कमिशनचे शिफारस किंवा इतर समितींचे शिफारस हा पूर्णतः वेगळा भाग आहे. नेमकं मराठा समाजाची परिस्थिती काय किंवा कोणत्या समाजाची परिस्थिती काय की आरक्षण देत असताना मागासलेलापणा सिद्ध झाला पाहिजे आणि तो मागासलेलापणा आता मराठा समाजाने सिद्ध केलेला आहे. अडचण येते टक्केवारीची, अडचण येते राजकीय इच्छाशक्तीची, त्यामुळे सगळं थांबलेलं आहे.
बरोबर.
आणि जो जनगणनेचा आपण विषय काढला, 1931 नंतर 3 वेळेस जनगणना झाली, परंतु तो डेटा काही पब्लिश झालेला नाही. आता तो डेटा पब्लिश न झाल्यामुळे आज राज्यामध्ये, देशामध्ये जे काही कायदा आहे, पर्सेंटेजची जी कॅप आहे ती पर्सेंटेजची कॅप तशीच राहिलेली आहे, त्यामुळे या सर्व भानगडी या ठिकाणी होत आहे.
बरोबर आहे सर. 1994 नंतर मराठ्यांना आघाडी सरकारच्या काळामध्ये आरक्षण देण्यात आलं होतं आणि त्यानंतर जी कायदेशीर लढाई होती 1994 नंतरची आतापर्यंत जी कायदेशीर लढाई होती ती एकंदरीत कशी होती, म्हणजे क्रोनॉलॉजी त्याची? आणि
हे बघा, 2016 जवळपास 2016ला कोपर्डीची घटना घडल्यानंतर जन आंदोलन झालं, फार मोठ्या प्रमाणात मागणी आली. राज्याचे तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांच्या गव्हर्नमेंटने मराठा रिझर्वेशन दिलं. सगळ्या आमदारांनी एकत्र येऊन मतदान केलं. ते मुंबई हायकोर्टात चॅलेंज झालं. मुंबई हायकोर्टात मी समाज म्हणून लढलो, तिथं आम्ही जिंकलो, आपण सर्वजण जिंकलो. सुप्रीम कोर्टात गेलो आपण, सुप्रीम कोर्टामध्ये परंतु आपण 2-3 वर्ष ते आपण टिकवला. पण मधल्या काळामध्ये निवडणुका, सरकार अदलबदल, लक्ष दुर्लक्ष, सिरियसनेस कमी जास्त आणि ते रिझर्वेशन त्या ठिकाणी सुप्रीम कोर्टातून स्टक डाऊन झालं. आज सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केलेलं आहे. सुप्रीम कोर्टाने मराठा आरक्षण रद्द केल्यानंतर त्याच्यामध्ये मी क्युरेटिव्ह पिटिशनला गेलो आहे. पहिले रिव्ह्यूला गेलो, मग क्युरेटिव्हला गेलो. क्युरेटिव्हचा अर्थ असा असतो, एखाद्याला दुखापत झाली, जखम झाली तर त्याच्यावर मल्लमपट्टी करावी. मी न्यायालयाला अशी विनंती केली की तुम्ही ज्यावेळेस आमचं आरक्षण रद्द केलं, कोणत्या मुद्द्यांवर आपण मराठा आरक्षण रद्द केलं? मराठा आरक्षण 3 मुद्द्यांवर रद्द आहे. एक क्रमांकाचा मुद्दा काय आहे? एक क्रमांकाचा मुद्दा आहे की 50%ची मर्यादा. मी त्यांना सांगितलं की इंदिरा साहनी खटल्यामध्ये 50%ची मर्यादा निश्चित आहे, परंतु ती SC STसाठी आहे. इंदिरा साहनी खटला आमचा नव्याने शोध लागलेला आहे, त्यामुळे ते आम्हाला लागू होऊ शकत नाही. दुसरा मुद्दा काय की मराठा समाज मागासलेला आहे का नाही, तर अनेक उदाहरणं आहे मराठा समाज मागासलेला आहे, ते सिद्ध झाले, त्या रिपोर्टवर चर्चा होऊ शकते, त्या रिपोर्टमधले तुम्ही आकडेवारी निवडलेली आहे.
हां
आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की मराठा रिझर्वेशनच्या संदर्भामध्ये जे कॅल्क्युलेशन मान्य न्यायालयाने केलेलं आहे की आता आपण सर्वजण विद्यार्थी आहोत, 50% रिझर्वेशन, 50% ओपन कॅटेगरी, तर 50% ओपन कॅटेगरीमधले त्याचं कॅल्क्युलेशन व्हायला पाहिजे, तर ते 100% कॅटेगरीमध्ये झाल्यामुळे मान्य न्यायालयाने ते नाकारलं. म्हणून मी परत एकदा क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये गेलो. मला विश्वास आहे की ह्या क्युरेटिव्ह पिटिशनमध्ये निश्चित आपण जिंकू. आणि या पलीकडे राज्य सरकारने परत एक नवीन कायदा केला आणि त्या नवीन कायद्यामध्ये परत एकदा मराठा रिझर्वेशन दिलं आणि ते जे रिझर्वेशन दिलं ते आता परवा सुप्रीम कोर्टाने सांगितलं, मुंबई हायकोर्टात ते परत प्रलंबित आहे.
सर, आत्ताच आपण बोललो की 50%ची जी मर्यादा होती, या मर्यादावर सर आता प्रामुख्याने जे आरक्षण मागणी करणारे लोक आहेत ते बोलत आहे की यावर आपण एक पर्यायी मार्ग काढू आणि OBCमधून आम्हाला आरक्षण द्या. ही जी मागणी आहे सर, आता ही मागणी खूप मोठ्या प्रमाणात होत आहे. तर
याच्यात दोन वेगळे वेगळे विषय आहे. एक 50%ची मर्यादा आली कुठून, तर 50%ची मर्यादा आली, सुप्रीम कोर्टामध्ये खटला होता इंदिरा साहनी, त्या खटल्यामध्ये 50%ची मर्यादा आली.
ओके
मी सातत्याने न्यायालयाला हेच सांगतोय की ते SC ST रिझर्वेशनसाठी आहे, त्या नव्यानं शोध लागण्यासाठी नाही आहे.
ओके
आणि जी मागणी सगळा समाज करतोय, तर समाज कशामुळे हा मागणी करतोय? कारण यापूर्वी 3 वेळेस आरक्षण मिळालं आणि तिन्ही वेळेस ते आरक्षण टिकलं नाही. मग टिकणारं आरक्षण कोणतं आहे? OBC आरक्षण आहे. त्याच्यामुळे त्याच्यामध्ये समावेश करून घ्यावा. परंतु त्याच्यामध्ये समावेश करत असताना हा राज्य सरकारचा पूर्णतः अधिकार आहे. राज्य सरकारने ठरवलं तर राज्य सरकार कुठल्याही समाजाला मागासलेपणा सिद्ध झाल्या असल्यामुळे घेऊ शकते, परंतु तो राज्य सरकारची इच्छाशक्तीचा विषय आहे. मराठा समाज हा पहिला समाज आहे ज्यांनी आरक्षण शिक्षणामध्ये आणि नोकऱ्यांमध्ये मागितलं, राजकारणामध्ये आम्ही मागितलेलं नाही आहे.
बरोबर
आणि OBC आरक्षण हे राजकारणाला देखील लागू होतं. त्यामुळे माझ्यासारख्याचा जोर ही दयनीय अवस्था बघता शिक्षण आणि नोकऱ्यांसाठी आहे.
बरोबर आहे सर. कुणबी मराठा आणि मराठा याच्यामध्ये नेमका फरक काय आहे प्रामुख्याने? कारण की आता कुणबी जे दाखलेत हे मोठ्या प्रमाणामध्ये Maharashtra त लोकांना देण्यात येत आहेत आणि त्याचबरोबर जे सखे सोयरे असं जे एक समीकरण जुळवण्याचा प्रयत्न होतोय, कुणबी मराठा एकच आहेत असं जे वातावरण आहे, तर नेमकं याच्यात फरक काय आहे नेमकं?
हे बघा, कोणालाही कोणत्याही जातीचं प्रमाणपत्र घ्यायचं तर त्याला एक अट आहे, 1967 पूर्वीचा त्याच्याकडं पुरावा असला पाहिजे, 1967 पूर्वीची त्यांच्याकडं नोंद असली पाहिजे.
काय एकच आहेत ते?
मराठा कुणबी, कुणबी मराठा हा एक आहे हे मला मान्य आहे आणि हीच माझी मागणी आहे, मान्य आहे. परंतु ज्यावेळेस आपण सर्टिफिकेट काढायला जातो तर ज्यांच्याकडे नोंद आहे अशांना सर्टिफिकेट मिळतं, ज्यांच्याकडे नोंद नाही अशांना सर्टिफिकेट मिळत नाही. म्हणजे विदर्भामध्ये सरसकट नोंद असल्यामुळे धुळे, नंदुरबार, जळगाव, नाशिक, अहमदनगरच्या काही भागामध्ये नोंद असल्यामुळे त्या ठिकाणचा मराठा समाज हा कुणबी आरक्षणामध्ये आहे. मराठवाड्यामध्ये नोंदी कमी जास्त असल्यामुळे मराठवाड्यामधला तेवढाच समाज आरक्षणामध्ये आहे. म्हणजे नेमका याचा अर्थ काय आहे, तर याचा अर्थ असा आहे की 67 पूर्वी तुम्हाला तुमची इलिजिबिलिटी डिसाईड करावी लागते आणि त्यानंतर तुम्हाला सर्टिफिकेट मिळतं. हे बघा, भावना आपल्या ठिकाणी आहे.
माझ्यासारख्याने ज्यावेळेस आरक्षणाची कायदेशीर लढाई उचलली खांद्यावर, तर मी एक बघितलं पाहिजे की कायदा काय म्हणतो, कायद्यामध्ये काय बसेल. आज कोणतीही गोष्ट झाली तर ती कायद्यात टिकती का, कायद्यात बसती का, न्यायालयामध्ये याच्यावर काय होईल याकडे लक्ष दिलं पाहिजे. आणि कायद्यामध्ये केलेला कायदा हा योग्य आहे का आणि हा कसा योग्य आहे, हा कसा पद्धतीने न्यायालयात टिकवायचा, एवढं माझ्यासारख्याचं काम आहे.
सर, नेमकं मग हे आरक्षणाचा जो तिढा आहे हा रस्त्यावर सुटल का न्यायालयामध्ये?
हा न्यायालयामध्ये सुटल, कारण कोणीही जिंकलं तर एक पार्टी न्यायालयात जाणार आहे, जी हरेल ती न्यायालयात जाणार आहे. त्यामुळे मी राज्य सरकारला आवाहन केलं, विनंती केलं की तुम्ही पुन्हा पुन्हा नवे कायदे करण्याच्या भानगडीत पडू नका. जो जुना कायदा देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना केला तो सुप्रीम कोर्टात प्रलंबित आहे. सुप्रीम कोर्टामध्ये क्युरेटिव्ह पिटिशन प्रलंबित आहे. ती जर न्यायालयाने स्वीकारली तर तुम्हाला खाली नवीन प्रक्रिया करायची गरज नाही आहे. जर तुम्हाला खाली नवीन प्रक्रिया करायची गरज नाही आहे तर मग तुम्ही क्युरेटिव्ह पिटिशन का स्वीकारायला लावत नाही आहे? कारण आत्तापर्यंत 3 वेळेस भरती झाली, आरक्षण टिकलं, लोकांनी मेडिकलचे ॲडमिशन्स घेतले, ते कॅरी फॉरवर्ड झाले. परंतु सडन ऑफ न्यायालयाने आरक्षण रद्द केल्यानंतर त्या विद्यार्थ्यांची भयभीत अवस्था झाली. मग मागच्या सरकारमध्ये मागं लागून आम्ही क्युरेटिव्ह पिटिशन चालू असताना देखील विशेष बाब म्हणून यांना सामावून घ्यायला लावलं राज्य सरकारला. त्यामुळे विद्यार्थ्यांसमोर आता कॉन्क्रीट रिझर्वेशन हाच एक पर्याय, दुसरा पर्याय राहिलेला नाही आहे.
सर,
सुपरन्युमरी पद्धत त्याच्यासाठी आपण लागू केली, पण ती दरवेळेस नाही करता येणार.
सर, आत्तापर्यंत उच्च व सर्वोच्च न्यायालयात ज्या सुनावण्या झाल्या त्यात नेमका कोणते असे प्रमुख मुद्दे होते की त्यावर जास्त भर देण्यात आला आणि त्यावर जास्त चर्चा झाली?
हे बघा, विरोधकांचं म्हणणं आहे की मराठा समाज मागासलेला नाही, you are not backward असं त्यांचं म्हणणं आहे. त्याच्यावर माझ्यासारख्याचा आन्सर असं होतं की आता ग्रामीण भागातले तुम्ही पण आहात, मी पण आहोत. ज्या गोठ्यामध्ये गाई, म्हशी, बैल बांधले जातात त्या गोठ्याच्या बाजूला गोधडी, सतरंजी आणि बाज टाकून झोपणारे आपण आहोत.
बरोबर.
जो समाज गाई आणि जनावरांसोबत गोठ्यामध्ये झोपत असेल याच्यापेक्षा बॅकवर्डनेस काय असू शकते?
बरोबर.
त्यामुळे मराठा समाज हा बॅकवर्ड आहे, तो बॅकवर्ड आहे हे मान्य करावं लागेल. तो मागास आयोगाच्या रिपोर्टमध्ये आलेला आहे. त्यामुळे विरोधकांचा जो मुद्दा आहे त्याच्यासाठी आपल्याकडे उत्तर आहे. दुसरा न्यायालयामध्ये मुद्दा चर्चेला गेला की मराठा समाजाचं प्रतिनिधित्व फार मोठ्या प्रमाणात आहे. खासदार आहेत, आमदार आहेत, साखर कारखान्याचे चेअरमन आहेत, बँकेचे चेअरमन आहे, जिल्हा परिषद सदस्य आहेत, संस्थानिक आहे. हो, मी मान्य करतो, परंतु 900 950 कुटुंब असे आहे Maharashtra मध्ये जे व त्यांचे नातेवाईक हेच आमदार, खासदार, मंत्री झाले, त्यांचेच नातेवाईक कारखान्याचे चेअरमन झाले, त्यांचेच नातेवाईक संस्थानिक झाले. तर मग 900 950 कुटुंब म्हणजे मराठा समाज होऊ शकत नाही. आता याचं पुढचं उदाहरण देतो. मराठा समाज रिझर्वेशन मागत असताना पहिला समाज आहे जो काय म्हणतोय की आम्हाला एज्युकेशन आणि नोकरीमध्ये द्या, आम्हाला पॉलिटिकल रिझर्वेशन नको आहे, कारण पॉलिटिकल रिझर्वेशन आमच्याकडे खूप आहे.
बरोबर.
मग न्यायालयामध्ये ज्यावेळेस हा विषय चर्चेला आला, न्यायालयामध्ये विषय काय आला, मान्य उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयामध्ये मुद्दा काय सांगण्यात आला की इंजिनिअरिंगला 10 मुलं आहेत, मेडिकलला 10 मुलं आहेत, सरकारी कर्मचारी 10 आहेत, जे काही आहे 10-10 आहे.
बरोबर.
त्यामुळे यांचं प्रतिनिधित्व फार मोठ्या प्रमाणात आहे. न्यायालयाची चूक नाही म्हणता येणार, पण न्यायालयात ही क्लासरूम आहे. या क्लासरूममध्ये 50 सीट्स फॉर रिझर्वेशन आहे, या क्लासरूममध्ये 50 सीट्स फॉर ओपन कॅटेगरी आहे.
बरोबर. या.
तर 50मध्ये मराठा समाज जर 10 असता तर मराठा समाज हा 20% रिझर्वेशनमध्ये आला समजू शकतो. पण ज्यावेळेस हे 50 ह्या 50च्या रिझर्वेशनमध्ये भाग घेऊ शकता का नाही घेऊ शकता? घेऊ शकता.
यस.
हे 50 याच्यात नाही भाग घेऊ शकत. तर मी न्यायालयाला सांगितलं की ह्या 50ची स्पर्धा, हे 50 प्लस हे 50 आहे, म्हणजे 100मधून माझी स्पर्धा आहे.
बरोबर.
त्यामुळे 10 सीट्स जर असतील तर ते 10 सीट्स मी 100मध्ये कॉम्पिटिशन करून घेतलेले आहे. मान्य न्यायालय असं मानतं की हे 50मधले 10 सीट्स आहे, म्हणजे तुमची स्पर्धा 50 स्टुडंट्समध्ये झाली. तर हे थोडंसं न्यायालयाच्या परत एकदा लक्षात आणून द्यावं लागेल की माझी स्पर्धा ही 100ची आहे, माझी स्पर्धा 10ची नाही.
बरोबर.
त्यामुळे मराठा समाजाचं योग्य प्रतिनिधित्व हे शिक्षणामध्ये नाही, हे नोकरीमध्ये नाही, हे स्पष्ट झालेलं आहे.
बरोबर. सर, अनेकदा हा प्रश्न उपस्थित केला जातो की मराठा समुदायातील बरेच जे मुख्यमंत्री आहेत, त्याचबरोबर केंद्रीय मंत्रिपदावर किंवा केंद्रीय पदांवर सुद्धा मराठा समाजातले जे लोक आहेत ते होते. पण नेमकं मराठा आरक्षणाचा जेव्हा जेव्हा प्रश्न येतो तेव्हा त्यांची जी भूमिका आहे ती भूमिका योग्य नसती का नेमकं त्यांना याच्यावर कार्य करता येत नाही?
याचे 2-3 वेगवेगळे मुद्दे आहे. एक नंबरचा मुद्दा असा आहे की मराठा समाजाचं जन आंदोलन झालं, आक्रोश झाला, माझ्या भावांनी भगिनींनी आत्महत्या केल्या, तरी हे लोक परत निवडून आले. त्यामुळे कुठंतरी त्यांची एक मानसिकता झालेली आहे की यांनी काही जरी केलं आणि आपण यांच्याकडे लक्ष नाही दिलं तर we can win the election. हा जो त्यांचा मानस झालेला आहे त्यामुळे बघण्याचा दृष्टिकोन बदललेला आहे. हा एक. नंबर 2चा, मराठा समाजाच्या नेत्यांना मी कायम सांगतो की तुम्ही फक्त मराठा म्हणून बाजू घेऊ नका, परंतु मराठा म्हणून तुमची जबाबदारी आहे याचं देखील भान ठेवा.
बरोबर.
निवडणूक जी झाली, मराठा समाज हा 32% या राज्यामध्ये आहे.
बरोबर.
प्रत्येक मतदारसंघात ज्याची लोकसंख्या 32 कमी जास्त असेल त्याला सोडून निवडणूक होऊ शकते का?
नाही.
तरी देखील जे नेते मंडळी आहे ते सिरियस नाही.
सर, हे जे जातीय समीकरण आपण म्हणू, निवडणुका आल्या म्हणल्याच्या नंतर मग ते जातीय समीकरणाला सुरुवात होती, तर याचा आणि आरक्षणाचा, आणि जेव्हा जेव्हा निवडणुका येतात तेव्हा तेव्हा हे जे आरक्षणाच्या जे हे म्हणजे जी चळवळ आहे ती अतिउग्र व्हायला लागते आणि मग हे जातीय समीकरणासाठी ह्या सर्व गोष्टीचा मराठा समाजाचा वापर होतोय का?
हे बघा, मराठा समाजाचा वापर हा झाला आहे, होतोय आणि कदाचित दुर्दैवाने तो होईल. तो कसा होईल? एखाद्या माणसाला तिकीट पाहिजे तर त्याला जात आठवती, मतदान पाहिजे तर त्याला जात आठवती, मंत्रिपद पाहिजे तर जात आठवती, राज्याचं प्रमुख व्हायचं तर जात आठवते.
बरोबर.
ज्याच्या त्याच्या सोयीप्रमाणे जात हा एक शरीरामध्ये रक्त असल्यासारखा भाग झालेला आहे. परंतु सुदैवाने ह्या Maharashtra मध्ये नेत्यांपुरती जात राहिलेली आहे, खाली लोक आजही गुणागोविंदांना नांदत आहे. ही देखील जमेची बाजू त्या ठिकाणी आहे. आणि राजकीय नेत्यांकडनं तसे फारसे होप्स आता राहिलेले नाही आहे, त्यामुळे न्यायालयामध्येच जोर लावावा लागेल.
बरोबर. सर, नेमकं आता ही जी सध्या जे आंदोलक करते इथं, जे लोकांची मागणी आहे की बाबा आम्हाला OBCमधून आरक्षण पाहिजे किंवा OBCमधून आम्हाला आरक्षण पाहिजे, तर मग जर OBCमधून आरक्षण मिळालं तर मग काय परिणाम होईल याचा OBC घटकांवर आणि मराठा समाजावर?
हे बघा, मला कशातून पाहिजे हे मला कोणी विचारलेलं नाही.
बरोबर.
माझी खूप इच्छा आहे की मला टिकणारं, चालणारं, कायमस्वरूपी आरक्षण पाहिजे, परंतु सरकार देत नाही आहे. आणि सरकार जर देत नसेल आणि सरकारची मानसिकता असेल की तुम्हाला हेच आम्ही आरक्षण देणार आहोत, मग ते कसं टिकवायचं याच्यावर आम्हाला लक्ष द्यावं लागेल.
बरोबर.
OBC the best reservation आहे, टिकणारं आरक्षण आहे, पण ते जर मला मिळतच नसेल आणि सरकार सभागृहामध्ये ठराव करून वेगळं आरक्षण देत असेल, 3-3 वेळेस देत असेल, तर ते टिकवावं लागेल किंवा हे खोटं आहे हे ठामपणे पुढे येऊन सांगावं लागेल. आणि ती वेळ आज Maharashtra मध्ये आलेली आहे. तुम्ही दुसरा प्रश्न विचारला, याचा इम्पॅक्ट काय होईल? आता सुदैवाने सेन्सेक्स परत होत आहे देशामध्ये. लोकसंख्या ज्यावेळेस निश्चित होईल, जातीनियतीचा तक्ता बनेल, त्या जातीनिहाय तक्ता बनवत असताना मराठा समाजाने जागृतीने पुढे येऊन सांगितलं पाहिजे, हो आम्ही मराठा आहोत आणि आम्ही आज खुल्या प्रवर्गात आहोत. ज्यावेळेस मराठा समाजाची लोकसंख्या लक्षात येईल व इतर रिझर्वेशनच्या कॅटेगरीची लोकसंख्या लक्षात येईल, ते पूर्ण स्ट्रक्चरिंग ऑफ the India हे बदलावं लागेल. 50% मर्यादा हे काढून टाकावं लागेल, 50% मर्यादा ही पुढं जाईल आणि त्यावेळेस मराठा समाज हा OBCमध्ये समावेश होऊ शकतो.
बरोबर. सर, नेमकं आता तुम्ही इंदिरा सहानी खटल्याच्या निर्णयाबद्दल सांगितलं होतं की 50%च्या वरी आता हे होऊ शकत नाही. सर, नेमकं मग आता जो सध्या आरक्षणाचा तिढा आहे, आता सध्या त्यांनी आरक्षण दिलेलं आहे प्रस्थापितांनी, तर त्या आरक्षणामुळे जी 50%ची जी हे ते वर गेले आरक्षण, तर नेमकं आता त्याला तुम्ही कसं पाहता आणि त्याच्यासाठी म्हणजे आता ते टिकवण्यासाठी काय तरतूद आपण करू शकतो?
हे बघा, मी परत एकदा वारंवार सांगतो की इंदिरा साहनी खटल्याच्या 50%ची मर्यादाचा आणि Maharashtra च्या नवीन आरक्षणाचा कुठलाही संबंध नाही. जे लोक जातीने मागासवर्गीय म्हणून जन्माला आले, शेड्यूल कास्ट, शेड्यूल ट्राईब, त्या माझ्या बांधवांसाठी, माझ्या भगिनींसाठी एक इंदिरा साहनी खटला होता. त्याच्यामध्ये सांगितलं की तुम्ही याला ओलांडू शकत नाही. आपला शोध हा नवीन लागलेला आहे.
बरोबर.
न्यायालयाला मला वारंवार एक सांगायचं की 50%ची मर्यादा ही संपलेली आहे. त्यानंतर स्वतः लोकसभेने EWS नावाचं 10%चं आरक्षण दिलेलं आहे आणि लोकसभा, राज्यसभा ज्यावेळेस 10% आरक्षण देते ती 50%च्या वर जाऊन देते. तर 50%ची मर्यादा ही आजच्या परिस्थितीत संपलेली आहे. तेव्हा 50% मर्यादाचा फक्त अभाव आहे, कायदेशीर तिला कुठलाही अर्थ राहिलेला नाही असं माझं मत आहे.
सर, जी राणे समिती होती त्या राणे समितीपासून आतापर्यंत जे आयोग होते आणि त्याच्यामध्ये जे प्रमुख त्रुटीज होत्या त्या त्रुटी नेमकं काय होत्या आणि त्याला भरून काढण्याचं काम आता कसं झालंय? आता सध्या जे नवीन त्यांनी आरक्षण 10% मराठा समाजाला दिले यामध्ये.
हे बघा, राणे समिती जी होती हे राणे समिती होती.
ओके.
त्यावेळेस माननीय मुंबई उच्च न्यायालयाने काय सांगितलं की असं कोणतं सायन्स तुम्ही वापरलं की इतके फटाफट तुमचं इतक्या लाख लोकांचा सर्वे झाला आणि तुम्ही रिझर्वेशन दिलं.
बरोबर.
मग त्यानंतर सरकार बदललं, देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले, मग त्यांनी आयोग नेमला. त्या आयोगाने डीप अशा पद्धतीने मॅथमॅटिक्स लावून सर्वे केला, आकडेवारी समोर आणली आणि ती प्रेझेंट केली. त्यानंतर परत एकदा आता जी समिती झाली, ज्या समितीने नवीन रिझर्वेशन दिलं ह्या सरकारने, मागच्या सरकार, त्याच्यात परत एकदा रिपोर्ट तयार झाला.
बरोबर. हां. बरोबर.
त्यामुळे राणे साहेबांच्या समितीच्या वेळेस माननीय मुंबई उच्च न्यायालयाने भाष्य केलं, इतक्या फटाफट रिपोर्ट कसा तयार झाला.
बरोबर.
बाकीच्या एका समितीच्या संदर्भात, आयोगाच्या संदर्भात कोर्टाने सांगितलं मागासलेलेपणा आहे का, आणि आता काय कोर्ट म्हणतं ती तारीख सुरू आहे, त्याच्यात कळेल.
गायकवाड. हां. ओके. सर, नेमकं आता जे आपण पाहू शकतो की एक न्यायालयीन लढा तर चालूच आहे, त्याचबरोबर ग्राउंडवर सुद्धा एक लढा चालू आहे. एक आपण म्हणता येईल की रस्त्यावरली लढाई आणि एक कोर्टामधली लढाई चालू आहे. तर नेमकं मग तुम्ही आता जी आपल्या जरांगे पाटलांचा जो लढा चालू आहे या लढ्याबद्दल तुमचं पर्स्पेक्टिव्ह काय आहे, तुमचं याच्याबद्दल काय म्हणणं आहे?
हे बघा, सर्व लढाई सारखे आहेत, ते असो मी असो, सर्वजण आम्ही एकत्र आहोत. परंतु आजपर्यंत मराठा समाजाच्या इतिहासामध्ये 140पेक्षा अधिक तरुणांनी बलिदान दिलं, प्राण गमावले. ह्याच्यापेक्षा मोठं नुकसान कोणत्याही समाजाचं होऊ शकत नाही, हे माझ्या समाजाचं झालं.
बरोबर.
लढाई आपल्या जागी आहे, आरक्षणाची मागणी आपल्या जागी आहे, परंतु एखाद्या कुटुंबाचा कर्ता युवक, कर्ता पुरुष हा आत्महत्या करतो तर त्यांच्या आईवडिलांना मोलमजुरी लोकांच्या शेतामध्ये मातीकामासाठी गेल्याशिवाय पर्याय राहत नाही.
बरोबर.
तेव्हा माझ्या समाजाला कायम आव्हान राहतं, हात जोडून नम्र विनंती राहते, आत्महत्या आपला पर्याय होऊ शकत नाही. आरक्षण आपल्याला मिळेल, आपण घेऊ, ते टिकवू, परंतु त्याला कायदेशीर देखील मार्ग आहे. रस्त्यावरची लढाई आपल्याला लढायचीच, पण स्वतःचं प्राण देऊन नाही लढायची, असं माझं मत आहे.
सर, नेमकं मग पूर्णपणे एकाच लढाईवर आपण ही जी चळवळ आहे ती आपण संपवू शकतो, जिंकू शकतो का त्याला दोन्ही पण पद्धतीने आपल्याला जावे लागेल?
हे बघा, या भारतामध्ये काही घडलं तर ते न्यायप्रविष्ट होऊन जातं.
बरोबर.
काही जरी झालं तर फक्त एक दोन विषय असे शिल्लक आहे नैसर्गिक, ते सोडून प्रत्येक प्रकरण हे न्यायालयामध्ये गेलेलं आहे.
बरोबर.
जर न्यायालयामध्ये प्रकरण जात असेल तर आपल्या न्यायालयीन लढाई लढलीच पाहिजे. उद्या कोणतंही आरक्षण सरकारने दिलं तर एक बाजू विरोधातली ही न्यायालयात जाणार आहे आणि त्यासाठी न्यायालयीन पद्धत सक्षमपणे हे आपल्याला न्यायालयीन लढाई लढावं लागेल, त्याला दुसरा पर्याय नाही.
आता सर, इथून पुढे तुमची मराठा आरक्षणासंबंधित काय वाटचाल असणार आहे आणि सध्या काय प्रक्रिया काय चालू आहे?
हे बघा, आता सुप्रीम कोर्टाने माननीय चीफ जस्टिस ऑफ इंडिया ज्या दिवशी जॉईन झाले 15-16 तारखेला, तारीख लक्षात नाही, त्या दिवशी त्यांनी एक निर्णय दिला की मुंबई हायकोर्टामध्ये सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या संदर्भातली सुनावणी ही तात्काळ त्या ठिकाणी घेण्यात यावी. त्या सुनावणीकडे माझं लक्ष आहे. सुप्रीम कोर्टामध्ये क्युरिटी पिटिशन जी पेंडिंग आहे, माझं त्याच्याकडे लक्ष आहे. याचबरोबरीने यासोबतच्या ज्या सवलती समाजासाठी आहेत, अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास मंडळ असेल, त्या महामंडळामध्ये बोगसगिरी आहे बँकांकडनं. एकही बँक एकही तरुणाला पायावर उभं राहण्यासाठी कर्ज देत नाही. त्याच्यामध्ये स्पष्टता आली पाहिजे, त्याच्यामध्ये नियमितता आली पाहिजे व तरुणांचं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून त्यांना रोजगार दिला पाहिजे. सारथीसारखी संस्थेची ज्यावेळेस निर्मिती झाली, त्या सारथीसारख्या संस्थेच्या विद्यार्थ्यांना कायम आंदोलन करावं लागतं, उपोषण करावं लागतं. कशासाठी? स्टायपेंडसाठी, PhDच्या पैशासाठी, स्कॉलरशिपसाठी.
बरोबर.
मग जर ते पोरं टाटा अंबानीचे असते तर त्यांनी पैसे मागितले नसतं.
बरोबर. बरोबर.
मग त्यांनी अभ्यास करायचा, अभ्यास सोडायचा, रस्त्यावर उतरायचं, रस्त्यावर उतरून गुन्हे दाखल करायचे, उद्या त्यांना कॅरेक्टर सर्टिफिकेट नाही मिळायचं, मग कशासाठी चाललं?
बरोबर. बरोबर.
त्यामुळे ही नियमितता आली पाहिजे. याच्यासाठी देखील रस्त्यावर काम करावं लागेल आणि येत्या पुढच्या काळामध्ये ते आम्ही करणार आहोत. याचबरोबरीने एक सामाजिक समतोल ह्या राज्यामध्ये आणणं गरजेचं आहे. समाज समाजाच्या विरोधात जातोय.
बरोबर आहे.
समाज समाजाच्या विरोधात गेला तर कोणाला परवडू शकत नाही. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी एकच शिकवलं आहे की प्रत्येक जातीला, धर्माला, 18 पगड समाजाला एकत्र घेऊन आपल्याला चालावं लागेल.
बरोबर. बरोबर.
आपला अधिकार मागत असताना दुसऱ्याला कसा त्रास होणार नाही हे देखील आपल्याला त्या ठिकाणी बघावं लागेल. ही देखील जबाबदारी माझ्यासारख्याची येणाऱ्या काळात असेल.
सर, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. खूप खूप धन्यवाद.